हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण समांतर रेषा या प्रकरणातील शेवटचं जो सराव संच दोन पॉईंट दोन आहे त्याच्या आधी त्यामध्ये येणारा जो प्रमेय आहे तो प्रमेय या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत पाहिलं की समांतर रेषा आणि छेदिका यावरचा आपण बरेच गुणधर्म अभ्यासलेले आहेत. आता त्यावरचाच एक गुणधर्म आपण या ठिकाणी तपासून बघणार आहोत, पडताळून बघणार आहोत. तो गुणधर्म कोणता आहे बघा. या ठिकाणी आपण प्रमेय बघा, कोणत्याही त्रिकोणाचा सर्व कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी असते. आता कोणताही म्हणजे काय, मग तो कुठलाही त्रिकोण असू द्या, तो काटकोन त्रिकोण असू द्या, विषमकोन त्रिकोण असू द्या, समभुज त्रिकोण असू द्या, कुठलाही त्रिकोण असू द्या, त्या त्रिकोणाच्या सर्व कोनांच्या मापांची बेरीज जर केली तर ती एकशे ऐंशीच भरते. आता आपल्याला या ठिकाणी आपण काय करणार आहोत, एक आकृती आपण इथे काढलेली आहे, त्या आकृतीला मी नाव दिलं आहे ए बी सी. बघा, पक्षामध्ये मी काय केलंय तेच लिहिलेलं आहे. जी आकृती काढली आहे त्या आकृतीचंच इथं मी मांडणी केलेली आहे पक्षामध्ये. ए बी सी हा एक कोणताही एक त्रिकोण आहे आणि साध्य काय करायचंय, मग कोन ए, कोन बी, कोन सी यांची बेरीज ही एकशे ऐंशी असली पाहिजे. त्यासाठी मी मांडलेलं आहे कोन A B C, A B C अधिक कोन बी सी ए अधिक कोन सी ए बी बरोबर एकशे ऐंशी आपण इथं धरलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण रचना करणार आहोत. रचनामध्ये या त्रिकोण जो आहे या त्रिकोणाला मी काय केलं आहे, या बे बी सी जी रेख आहे, रेख बी सी ला मी पी क्यू रेषा ही समांतर काढलेली आहे. आता आपण सिद्धता बघणार आहोत. सिद्धतामध्ये जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो की या ठिकाणी रेषा पी क्यू आणि रेषा आपलं रेख बी सी ही काय आहे, एकमेकांना दोघेही समांतर आहे. आणि या ठिकाणी मी हा जो हा जो आहे ही जर मी छेदिका घेतली या दोन समांतर रेषामध्ये, या दोन समांतर रेषामध्ये ही काय आहे छेदिका घेतली असता ह्या ठिकाणी मला असा एक कोन तयार होताना दिसतो. बघा कसा कोन तयार होतो असा. मग कोणता त्रिकोण आपल्याला कोणता कोणाची जोडी दिसते, ही व्युत्क्रम कोणाची आहे की नाही, व्युत्क्रम कोन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता तेच मी या ठिकाणी मांडणार आहे. रेख पी क्यू, रेषा पी क्यू समांतर रेख बी सी आणि हे असताना यांची छेदिका यांची छेदिका ए बी असेल किंवा आहे असं आपण लिहूया, आहे आहे. तर यावेळेस विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दोन कोन इथं दिसतात. बघा, कोन ए बी सी आणि हा सारखा आहे कोन पी ए. बघा ए बी सी या ठिकाणी पी ए बी असं लिहूया आपण. बघा पी ए बी सारखा कोन आहे ए बी एवढा, कोन ए बी सी एवढा, याला एक नंबर देऊया. त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आता ही समांतर रेषा ही समांतर रेषा आहे, पण या ठिकाणी सुद्धा आपल्याला जेव्हा या दोन समांतर रेषा असतील आणि ही जर छेदिका असेल तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला असा एक कोन त्या ठिकाणी आपल्याला असा एक या छेदिकेमुळे तयार होणारे कोन इथे दिसतात बघा. हे सुद्धा आपल्याला दोन व्युत्क्रम कोन या ठिकाणी दिसत आहेत. तेच आपण या ठिकाणी मांडूया. रेषा पी क्यू समांतर रेषा बी सी, पण छेदिका कोणची आता यांची यांची छेदिका ए सी आहे, यांची छेदिका ए सी असताना किंवा आहे. तर या ठिकाणी आपल्याला कुठला कोन मिळतोय? ए आपले क्यू ए सी, कोन क्यू ए सी बरोबर कोन A C B, A C B हे आपल्याला कोन, याला दोन नंबर देऊया. तर आता दोन कोन आपल्याला या ठिकाणी दोन नंबर दिसत आहेत, तर आपल्याला यावरून आपण व्युत्क्रम कोनाचं कारण लिहायचं आहे, कोणत्या कोन याच्यानुसार, व्युत्क्रम कोनानुसार. इथं सुद्धा आपल्याला इथे कंसात कारण लिहिणार आहोत आपण व्युत्क्रम कोनाच्या याच्यानुसार. आता या ठिकाणी अ आता आपल्याला दोन्ही दिसतात, तर मग आता काय झालंय विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही बाजू बरोबर ही बाजू सारखी आहे, ती आपण आता या ठिकाणी मांडणार आहोत. कोन पी ए बी अधिक कोन Q A B Q A C बरोबर कोणची अजून तिकडची बाजू ए बी सी आणि अधिक कोन ए सी बी असं आपल्याला दिसत आहे. याला आपण नंबर तीन देऊया, नंबर तीन देऊया. आता एक दोन तीन वरून आता ह्या तिसरं जो आहे ही बाजू मी पुसते. आता आता आपल्याला मांडायला जागा नसल्यामुळे आपण इथे ही जागा नाही, त्याचं बोर्ड पुसत आहे. ह्या ठिकाणी बघा, आता आपल्याला इथं जर पाहायला गेलं तर आपल्याला A C B C A B फक्त एक कोन आपल्याला दिसत नाहीये, त्या ठिकाणी आपण ऍड करणार आहोत. बघा ए बी सी भेटला आहे, सी ए ए सी बी भेटला आहे. आता आपल्याला बी ए सी हा कोन नाही तिच्या, त्या आपण दोन्ही बाजूला समीकरण तीन मध्ये ऍड करूया. तर आपण ऍड करूया बी ए सी समीकरणाच्या दोन्ही बाजूस दोन्ही बाजूस आपण कोन बी ए सी ऍड करू. बी ए सी कोन बी ए सी बाजू बी ए सी मिळवून. तर या ठिकाणी आपण समीकरण तीन मध्ये तीन मध्ये बघा, आता कोन ए पी ए बी अधिक कोन क्यू ए सी हिच्यात मिळवणार आहे आपण कोन बी ए सी. दुसरीकडे बघा, कोन A C B A B C अधिक कोन ए सी बी अधिक कोन बी ए सी. आता हा जर कोन पाहिला आपण पी ए बी आणि क्यू ए सी, बघा पी ए बी मी इथं दाखवते तुम्हाला, हायलाइट करते या ठिकाणी पी ए बी आणि त्याच्यानंतर पी ए बी आणि त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर क्यू ए सी हा आहे. त्याचबरोबर बघा, असा जर कोन आपण या दोघांचा मिळून जर घेतला, बघा या ठिकाणी पी पी ए सी आणि पी ए बी आणि त्यानंतर आपण बघणार आहोत बी ए सी, हे दोन कोन मी एकत्र लिहिते इथं बघा, कोन ए पी ए बी अधिक कोन बी ए सी अधिक कोन क्यू ए सी बरोबर. या दोन कोनाबद्दल मी जर असं लिहिलं, काय लिहिलं, डायरेक्ट पी ए सी असं लिहिलं अधिक कोन क्यू ए सी बरोबर, मी जर असं लिहिलं तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कोन ए सी बी अधिक कोन बी ए सी हे भेटेल. आता आपल्याला माहिती आहे की या कोनाबद्दल मित्रांनो याच्या हे जे आहे याची किंमत जी आहे एकशे ऐंशी दिसत आहे आणि हे काय कोन मग ए बी सी अधिक कोन ए सी बी अधिक कोन बी ए सी, म्हणजे हे या बाजूला लिहिते कोन ए बी सी अधिक कोन ए सी बी अधिक कोन बी ए सी म्हणजेच किती मिळाले आपल्याला एकशे ऐंशी अंश मिळालेले आहे. हे आता सिद्ध झालेलं आहे की या तीन कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी येते. अशा पद्धतीने आपल्याला इथं आपल्याला.